आजकालच्या धावपळीच्या जगात सर्वच तणावात असतात, परंतु तणाव कमी करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय देखील आहेत. चार सात आठ हे एक श्वासतंत्र आहे जे अत्यंत प्रभावी तंत्र आहे, जे तणाव कमी करण्यासाठी व मानसिक स्थिती सुधारण्यासाठी वापरले जाते. शरीराला आणि मनाला शांत ठेवण्याचे काम करते. याचा उपयोग कसा करायचा, चला ते पाहूया. नमस्कार, तुमचे Memory charge GK मराठीवरती मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. शांत बसून तुमच्या शरीराची स्थिती आरामदायक ठेवा. पाठ आणि पाय फ्लॅट ठेवून बसण्याचा प्रयत्न करा. आता चार सेकंदासाठी श्वास हळू आत घ्या. श्वास आत घेत असताना तुमच्या मेंदूला नकारात्मक विचारांपासून दूर ठेवा व पूर्णपणे श्वास घेण्यावर लक्ष केंद्रित करा. श्वास आत घेतल्यानंतर श्वासाला सात सेकंदासाठी थांबवून ठेवा. सात सेकंद कोणताही विचार मनात आणू नका. यामुळे शरीर व मन शांत होईल. श्वास आत घेतल्यानंतर आणि थांबवल्यानंतर आठ सेकंदात श्वास बाहेर सोडायचा आहे. श्वास बाहेर सोडताना हळू सोडा. आरामदायक प्रवास असावा. श्वास सोडताना तुमच्या शरीराला शांत ठेवा. आता याचे काही फायदे देखील आहेत. यामुळे तणाव कमी होण्यास मदत मिळते. श्वासाच्या गतीवर नियंत्रण ठेवून तुमच्या शरीराला आराम मिळतो. तणावामुळे पचनासंबंधी समस्या निर्माण होतात. या तंत्रामुळे त्यात सुधारणा होते. आता हे कधी करावे? जर तुमच्यावर ताण खूप जास्त वाढत असेल तेव्हा हे तंत्र तुम्ही वापरू शकता. झोपण्याआधी याचा अभ्यास केल्यास तुम्हाला शांत झोप लागेल. तर हा होता व्हिडिओ आमचा तुमचा ताणतणाव कमी करण्यासाठीचा. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. Thank you.